हातकनंगले तालुक्यातील कुंभोज इथं बेंदूर सणानिमित्त कुंभोज बेंदूर उत्सव कमिटीच्या वतीने कर तोडण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रमाचे उद्घाटन बेंदूर उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक पवार सत्यजित तोरसकर कैलास चव्हाण संभाजी मिसाळ दीपक कोळी तसेच बेंदूर उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले सदर कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव यांचे सहकार्य लाभले अनेक बैलजोडीची गजरात उत्साहात मिरवणूक कुंभोज दसरा चौकातून काढण्यात आली पावसाच्या हजेरीने शेतकरी सुखावला आहे बैल हा शेतकऱ्याचा मित्र असून बेंदूर या दिवशीच मिरवणुकीदरम्यान पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी वर्गात उत्साहाचे वातावरण पसरले होते सर्जा राजाची जोड वाजत गाजत कुंभोज दसरा चौकातून मिरवणुकीने दाखल झाली यावेळी बेंदूर व कर तोडणी कार्यक्रम संपन्न झाला वर्षभर कष्टाचं काम करून बळीराजाला इमाने इतबारे साथ देणाऱ्या बैलांची सेवा करण्याचा सण म्हणजेच बेंदूर बेंदुरा दिवशी बैलांना विश्रांती दिली जाते बैलांची खांदे मळणी अर्थात गरम पाण्याने बैलांचे खांदे शेकले जातात बैलांच्या शिंगांना रंगरंगोटी करून रंगीबेरंगी गोंडे बांधले जातात पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला जातो आणि बैलांची पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूकही काढली जाते आतापर्यंत बेंदूर सण अशा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जात असे मात्र बेंदूर सणाचं स्वरूपही आता बदलत चालल्याचा प्रत्यय कुंभोज येथील मिरवणुकीत आला शेतकरी दरवर्षी बेंद्रा दिवशी बैलांची सवाद्य मिरवणूक काढतात परंतु यंदाच्या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांऐवजी चक्क डीजेच्या तालावर बैलांची मिरवणूक काढण्यात आली कुंभोज दसरा चौकात असलेल्या पेठेतून मुख्य बाजारपेठेतून डीजेच्या दंदनाटात निघालेली बैलांची मिरवणूक आणि शेतकऱ्यांचा उत्साह पाहिला नागरिकांनी देखील रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती यावेळी बैलांच्या शिंगांना मोरपिसे बेगड हार झुली घातल्या गोडधोड खाऊ घालून रात्री बैलांची भर पावसात डीजेच्या दंदनाटात भव्य मिरवणूक काढली गेली मिरवणुकीत तरुणांचा दांडगा उत्साह होता दुराचे फवारे आणि डीजेच्या तालावरती तरुणाई थिरकत होती डॉल्बीतली दंदनाटाची मिरवणूक पाहण्यासाठी हजारोंचा समुदाय मिरवणुकीमध्ये सहभागी झाला होता मिरवणूक संपल्यावर बैलजोड्यांचे सुवासनी औक्षण करून बेंदुराचा सण मोठ्या थाटात साजरा केला शिवसिद्ध न्यूज साठी कुंभोजहून विनोद शिंगे